रामकृष्ण.
सर्वांनी मारुतीच्या मंदिराजवळ हजर व्हायचं आहे. दिंडीला सुरुवात झालेली आहे.
चला, आपण चाललोय पंढरीला.
हॅलो.
या रामकृष्ण हरी माऊली. हे बघू शकता आमच्या ग्रामपंचायत सदस्य आमचे संजूभाऊ आणि आमच्या गावचे उपसरपंच. अ, उपसरपंच, look at me. Yes.
कुठले पण होता
आमचे आप्पा हरिबाबाच्या अ, मूर्तीचे पूजन करताना, ज्ञानेश्वर माऊली आणि आमचे दत्ता महाराजांचं पूजन करताना तुम्ही बघू शकता मित्रांनो. बघू शकता तुम्ही आमच्या घरातली लोक आहेत ती अ, या दिंडीला ग- अ, शेव पोहोचवण्यासाठी आलेले आहेत.
अनंत जन्मीचे विसरलो दुःख. हनुमंत वसंत पाटील यांच्याकडून दिंडीसाठी दोनशे एक रुपये वर्गणी आलेले आहे.
आणि चला आता आपण जायचं दिंडीतून. चला.
आप्पा वाल्मिक गोविंद माने पाटील दोनशे.
पोपटभाऊ यांच्याकडून अ, दिंडीसाठी अ, सगळ्यांना दूध वाटप
हो.
दूध वाटप असतंय आणि सर्वांना दूध दिलं जातं. गावले असला अजून नका गावली असतो आता. आणि दूध वाटपाचा कार्यक्रम चालू आहे, सर्वांना दूध वाटप केलं जातंय.
पोपट कृष्ण सुरेश यांच्याकडून अल्पाहार दुधाचा नाश्ता आहे, घ्या. रोहित बाळाराम शेजवळ यांच्याकडून संत योगी दिंड हरिबाबा दिंडी सोहळ्यासाठी एकशे एक रुपया आलेला आहे. तसेच पोपट कृष्ण सूर्यवंशी, ठीक आहे, इकडे काय पोपट कृष्ण सूर्यवंशी यांच्याकडून दोनशे रुपये दिंडीसाठी आलेले आहेत.
भरपूर असे भाविक असतात सूर्यवंशीवाडीपासून पूर्ण मारुलपर्यंत जातात एवढे सगळे भाविक तुम्ही बघू शकता.
धन्यवाद. संभाजी आनंदा शिंदे यांच्याकडून शंभर रुपये दिंडीसाठी आलेले आहेत, त्यांचाही आभार आहे. शशिकांत आप्पा पावती आहे. शशिकांत बाळाराम सूर्यवंशी
आमच्या शहराचे पासारे तुम्ही बघू शकता. आमचे अ, अन्नदाता आमचे माऊली तुम्हाला दिसत आहे, बाबरावच्या बरोबर उभे आहेत आज.
दोनशे एक रुपये.
यांच्यामुळे तर आम्ही आज मारुलपर्यंत जाऊ शकतो. त्यांचा कृपा आशीर्वाद असला तर आम्ही मारुलला सकट जाऊ शकणार आहे. आणि यांनी जर सहकार्य केलं शेळ्या न्यायला तर आम्ही मारुलला पोचणारच आहे. आमचे धनाबा जाणार आहेत दिंडीत आणि धनाबाला आम्ही मुभा दिलेला आहे दिंडीत जायला.
नाही नाही यात नाही.
पक्या नाही जात, पक्या मागे येणार आहे तो लुथाडा जातोय, त्याला का कवा सुटायचं नाही येत.
बॅगा घेऊन तयार आहे ती.
आमचे प्रकाश भाऊ निघालेले आहेत दिंडीतून. अ, प्रकाश भाऊ जरा अ, आपला चेहरा दाखवा आणि हा हात कर आमच्या मित्रांना की मी दिंडीतनं चाललोय असं सांगा की तोंडातनं बोला.
चला चला सर्व वारकरी चला. हॅलो हॅलो,
काय खाल्लंय तुम्ही? आणि आमचे भोलेनाथ मुकेश लाजतात, आमचे मुकेश आम्हाला बघून व्हिडिओ लोकांना करून देताना आम्हाला बघून लाजतात.
चला. हो.
आता ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था या ठिकाणी आम्ही आलेलो आहे म्हसोबाच्या माळाला. अ, इथं अ, अ, ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्थेचे अ, चालक आमचे सॉरी संस्थापक निलेश महाराज अ, यांनी नीलम ट्रेडर्स नीलम ट्रेडर्स तुकाराम महाराज आमचे विनेकरी यांचा अ, सत्कार केलेला आहे.
हॅलो, इकडे लक्ष द्या.
अ, न- हा- नारळ आणि शाल देऊन सत्कार केलेला आहे.
आपल्या सूर्यवंशी गाव सांगोडगाव या गावामध्ये आमचे छोटे बंधू, आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय गुरुबंधू गुरु असणारे निलेश महाराज यांनी संस्था गोड अशी एक संस्था काढली आहे.
आता एवढी लोकांना चहाची सोय केलेली आहे. चहा मिळणार आहे इकडे सर्वांना.
संस्थेचे नियोजन करून श्री ज्ञानोबा तुकोबा वारकरी शिक्षण संस्था सूर्यवंशीवाडी या संस्थेमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत महाराजांनी केलेलं आहे.
येणारे सर्व भाविकांना चहाची सोय केलेली आहे.
आणि एक गोष्ट मोलाची आहे की आता सांगोड मधून सूर्यवंशी.
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जाऊ देवाचे या गावा, जाऊ देवा या गावा, हदे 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 येईल विसावा, जाऊ देवा.
बघू शकता तुम्ही, भरपूर लोक आहेत दिंडीला. पूर्ण घाट पॅक झालेला आहे. लोक भरपूर सारे आलेले आहेत अं, पंढरपूरला जाण्या वारकऱ्यांना घालवण्यासाठी. दिंड चाललेले आहेत आणि त्याच्यानंतर ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर, हा ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. भरपूर जनसंख्या चाललेला आहे मारूला दिंडी घालवायला. सांगवड, सूर्यवंशीवाडी आणि पापर्डे या तिन्ही गावचा जल्लोष चाललेला आहे दिंडीला घालवण्यासाठी मारुल हवेलीला.